केली गेली ती छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राच्या इतिहासाला पडलेले गोड स्वप्न सांगतो. महाराष्ट्राच्या इतिहासाला पडलेले गोड स्वप्न आणि सत्य स्वप्न म्हणजेच आपल्या भूमीचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. तर मराठी मनाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज. ते Tanaji malusare शेवटच्या लढाईमध्ये या गडाच्या विषयावरती एवढा भला मोठा प्रोग्राम करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी अडकलेला गड, स्वराज्यात अडकलेला गड हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात हा जिंकला. तर ते Tanaji malusare शेवटच्या लढाईमध्ये 1670च्या लढाईमध्ये इथं मरण पावले. त्यांच्या स्मरणार्थी महाराजांनी ते कार्य शिवकार करताना इतिहासात नोंद केली गेली की गड आला पण म्हणून त्यांच्या स्मरणार्थी महाराजांनी Tanaji malusare यांचा कलश बांधला. ते त्याला वीरगळ म्हणतात. काय म्हणतात?
वीरगळ.
वीरगळ. वीरगळ म्हणजे ज्या ठिकाणाला जो वीर युद्धामध्ये त्याला महायुद्धा, महायुद्धा असं छत्र नरवीर सुभेदार Tanaji malusare या महायुद्धामध्ये पोलादी पुरुष Tanaji malusare आणि छत्रपती शिवाजी महाराज युगपुरुष. छत्रपती शिवाजी महाराज युगपुरुष. 14 वर्षे शिवाजी महाराज शिवनेरी होते. कारण या घराण्याचा असा वारसा लाभलेला होता. कारण हे वेरूळचे कर्तबगार घराणे, भोसले घराणे, मालोजी राजे लढाईमध्ये मरण पावले. मालोजी राजे इंदापूरच्या लढाईमध्ये मारले गेले. लखोजी जाधवराव नगरच्या दरबारामध्ये, निजामशाहाच्या दरबारामध्ये जिजाऊंचे वडील मारले गेले. अचानक त्यांच्या दरबारात हल्ला झाला आणि 3 भाऊ मारले गेले जिजाऊंचे. नाहक म्हणून अक्षरशः काय नाहक म्हणून, ना हाक ना बॉम्ब, तलवारीचे वार झाले, तिघे भाऊ मारले गेले. परत असं होऊ नये म्हणून राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना पुणे प्रांतातून बलाढ्य सैनिक होऊन, पुणे प्रांतातून बलाढ्य सैनिक होऊन निजामशाहवर हल्ला केला. काय निजामशाहवर हल्ला, निजामशाहची सत्ता संपुष्टात आणली, शरीफशहाची सत्ता संपुष्टात आणली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना धरपकड झाली. दिल्लीचा बादशाह औरंगजेब, औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार असणारे किल्लेदार, कारण गड किल्ले संवर्धन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं गड किल्ले संवर्धन झालं आणि आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात महाराजांची गड किल्ल्यांची नोंद झाली गेली. ती आज आपल्यापर्यंत 400 वर्षापूर्वी त्या ठिकाणाला Tanaji malusare अग्र्यावर न सुटका पुरंदरच्या तहाच्या करारामध्ये आदिलशाहीनं आमंत्रण केलं, औरंगजेबाला पत्र पाठवलं की शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्हाला मातबर सैन्य पाठवा. औरंगजेबानं शाहिस्ते खान अनुभवी सरदार, तो शाहिस्ते खान आणि दिलेर खान आणि जुल्फिकार खान, फत्ते खान हे पुणे प्रांतावर चालून आले आणि शाहिस्ते खानाला लाल माल जाहीर दिला. शाहिस्तेची खोड शिवाजी महाराजांनी पुणे जिल्ह्यामध्ये शाहिस्त्याची खोड मोडली, चार बोटी छाटली आणि शाहिस्ते खान फरार झाला की पुन्हा में कोण सैतान पैदा झाला? तो छत्रपती हे सैतान कोण सैतान पैदा झाला? औरंगजेबानं सांगितलं तो शिवा. कोण? शिवा, पहाड का शिवा. बात केली त्यावेळेला आग्र्याला बोलवलं मिर्झा राजा जयसिंगाला. महाराजांना समजलं की माझ्या आधी हे आग्र्याला पोचले. कोण तो मानसिंग, बजरंग सिंग आणि तो रामसिंग हे मिर्झा राजाचे पुत्र, त्यांच्यावर भाट होते ते. रामसिंग आणि बजरंग सिंग हे भाट होते. हे दिल्लीला गेले आणि दरबारामध्ये शिवाजी महाराजांच्या औरंगजेबाच्या पुढे उभे राहिले. हाच गुस्सा शिवाजी महाराजांना. आमचा करार केलेला 23 किल्ल्यातला आग्र्यावरनं सुटका, परत शिवाजी महाराजांनी 23 किल्ले स्वराज्यात घेतले. स्त्रींची किती ताकद होती. हर हर! एवढ्या ताकदीनं 4 फेब्रुवारी शेवटच्या लढाईत Tanaji malusare मुलाचं लग्नाचं आमंत्रण देण्या रायबाचं लग्न राजगडाला दरबार भरला होता. राजगडाला दरबार भरला होता. महाराजांचा आदेश तानाजी मालुसरेला गावी गेला. तान्या, तू घरी जेवत असशील तर राजगडावरती धुण्यासाठी, हात धुण्यासाठी येशील. Tanaji malusare ताबडतोब आपला गणवेश करून Tanaji malusare राजगडाला आले आणि राजगडाला महाराजांचा मुद्दा सोडला. Tanaji malusare म्हणाले, राज, या स्वराज्यातले लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा आम्ही मराठ्यांची पोरे नाही भिणार मरणाला, अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे राज, मोडल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे.
पोशिंदा.
आधी लगीन Kondhana चं आणि मग रायबाचं. Tanaji malusare एवढा कौल करून Tanaji malusare राजगडावरनं गडाचा पश्चिमे घेरा Sinhagad घेरा Kondhana चा सरनाईक गुप्तचार हेर खंडोजी नाईक. Tanaji malusare महाराजांची गुप्तचार हेर Tanaji malusare भैरजी नाईक. महाराजांनी 500 मावळे दिले आणि गडाच्या पश्चिमेच्या बाजूने तो द्रोणागिरीचा कडा, अरे मुधोळचा मालोजी राजांच्या घराण्यातला यशवंत घोरपडे, मालोजी राजांच्या घराण्यातला मुधोळचे कर्नाटकचे मुधोळचे मालोजी राजे घोरपडे यांच्या घराण्यातला यशवंत घोरपडे बंधूपासून तो घोरपडे मावळा तयार केला. त्या पंचहातार धारदार शस्त्र चालवणारी अवजरं, हे धारदार अवजरं चालवणारे हे मावळे, हे बारगावचे मावळे. आणि या बारगावच्या मावळ्यात प्रांताला दख्खनचा पठार, याला बारगाव मावळे म्हणतात. आणि मग सूर्य मावळतो.
सूर्य हा मावळतो, कारण हा भूखंडापासून शिवसूर्याचं तेज देत, सूर्य शिवसूर्याचं तेज देत हे सूर्यकिरण पश्चिमेला मावळतो आणि हे मावळे इथं मावळले म्हणून याला मावळता प्रांत म्हणतात. दख्खनचा राजा, जाणता राजा श्री छत्रपती जय भवानी.
शिवाजी.
शेवटचीच लढाई Tanaji malusare 500 मावळे गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं दोघा भावानं 300 मावळे येऊन ह्या उदयभानाचे 900 बावळे कापले. 900 बावळे तलवारीच्या घावात, एका एका घावात Tanaji malusare यांच्या एका एका घावात 900 पठाण कापले. दुर्दैवानं उदयभानाला मराठे आले. हुजूर हुजूर मराठा रे. उदयभान दचकला आणि पाठीमागच्या भागामध्ये आला, ताना आला. उदयभानानं Tanaji malusare तलवारीचा वार केला आणि ही घटना घडली. ढाल तुटली, मनगटाच्या हाताची ढाल बनवली, शिल्यावर वार केलं. लढता लढता Tanaji malusare स्वराज्यातला या ठिकाणी आपला प्राण गमावला. सूर्याजी म्हणतो, मावळे का पळतायत? पहाट झाली होती आणि पहाटेच्या आता चांदण्याचं दृश्य राजगडावरून जिजाऊन पाहत होती. महाराज पाहत होते. पहाटेचं चांदणं उगवले होतं आणि पाठीमागं गडाचा अंधार पडलेला होता. अरे गडाचा अंधार पाठीमागे पडलेला होता आणि तिकडनं गनिमी कावा करून तिकडनं शेलार मामानं मावळे घेऊन कल्याणराजांनी शेलार मामा सूर्याजीनं दरवाजा उघडला आणि शेलार मामाचं सैन्य आत घेतलं. नाही शेवटच्या शेलार मामानं उदय भानूला ठार मारला आणि Tanaji malusare यांच्या रक्तानं गड स्वराज्यात आला आणि स्वराज्याचा भगवा फडकला. जय भवानी,
जय शिवाजी.